Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर बघा, हा व्हिडिओ जो मी शेअर करते तो जस्ट फक्त बोलण्यासाठी शेअर करते, कारण एक फौजी वाईफ म्हणून पाठीमागचे काही दिवस खूप कठीण होते आणि खूप challenging period होता. जसं की म्हणजे कुठेच मन लाग लागत नव्हतं किंवा काय, कारण की नवरा तर बॉर्डरवरती होता, त्यामुळे टेन्शन तर असणारच ऑब्व्हियसली. चोवीस तास फक्त न्यूज न्यूज आणि न्यूजच चालू होत्या घर. तर मी सूरजबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेला ते जाणार होते तिकडं त्यावेळेला मी त्यांचं सगळं बॅग वगैरे पॅक करत होते. तर तेव्हा त्यांना तिकडे काही खायला मिळेल नाही मिळेल ह्या विचाराने त्यांना सगळं देत होते. आणि मी त्यांना म्हटलं बघा हे सगळं ठीक आहे ना, एवढं भरलं आहे मी असं तसं. तर ते ते अचानक बोलले की हां ते सगळं ठीक आहे, पण तुमच्या दोघींचं काय, तुम्ही राहणार नाही इकडे व्यवस्थित. मी असं ज्यावेळेला ते बोलले त्यावेळेला भयानक वाईट वाटलं मला आणि रडायलाच आलं, कारण की मी ठरवलेलं मी त्यांच्यासमोर नाही रडणार, पण ते ज्या सिच्युएशनमध्ये चालले ते किती गोष्ट ती किती मोठी होती, त्या गोष्टीमध्ये जात असताना त्यांना फक्त आमचं पडलेलं की त्यांना स्वतःची पण काळजी नाही आहे, पण ते मला विचारत होते की तुम्ही राहणार ना व्यवस्थित. म्हणजे किती त्यांचं म्हणजे प्रेम असतं आपल्या मुलांवर आणि बायकोवरती, खरंच कणभर जास्तच असेल. प्रत्येक नवरा बायकोमध्ये प्रेम असतं, पण एका आर्मीवाल्याचं त्याच्या बायकोवर जे प्रेम असतं ना ते कणभर जास्तच असतं असं मला वाटतं. कारण त्यांना त्यांच्या मुलांसोबत आणि बायकोसोबत राहण्यासाठी जो वेळ मिळतो ना तो सहजासहजी मिळत नाही, त्याच्यासाठी खूप रिक्वेस्ट करावी लागते. आणि माझं तरी सांगायचं झालं ना, मी फक्त देवाला एकच प्रार्थना करत असते की मला फक्त सोबत राहायला मिळू दे बास. माझं पलीकडे याच्या दुसरं कोणतीही मागणी जास्त महत्त्वाची मला वाटत नाही. त्यांचं फक्त हेल्थ व्यवस्थित राहू दे आणि मला त्यांच्यासोबत राहायला मिळू दे, एवढंच मी स्वामींना नेहमी सांगत असते. आणि म्हणजे ही इतकं विनवण्या करून देवाच्या पाया पडून तो जो वेळ असतो तो आम्हाला मिळतो, म्हणजे नशिबानेच मिळतो. आणि खरंच माझं नशीब खूप चांगलं आहे की मला मिळतं आहे एवढं राहायला त्यांच्यासोबत म्हणून. तर देव खरंच स्वामी मला म्हणजे हे करतात, आहेत आमच्या पाठीशी मला असं वाटतं. आणि सगळेच सोल्जर अजूनही तिकडेच असतील, जिकडे गेलेत तिकडेच असतील, पण आता त्यांच्या बायका थोडासा सुटकेचा श्वास घेत असतील असं वाटतं, कारण की कारण आता थोडंसं वातावरण निवळतंय आणि गोष्टी सगळ्या नॉर्मलला येतील, येत आहेत थोड्या थोड्या, तर त्यामुळे जरासं बरं वाटतंय, खूप समाधान वाटतंय की शांत होतंय सगळं बघून. आणि असंच राहू दे, देव करो आणि सगळं शांत होऊ दे, सुरळीत होऊ दे, लवकर सूरज घरी येऊ देत आणि मला स्वागत करायचं आहे त्यांचं. आणि स्पेशली ना यावेळेला लाडोला तर स्वामींनी बुद्धी दिली होती, ती कशी काय स्ट्रॉंग होती आतून काय माहिती, कारण की तिला पप्पांशी खूप जास्त अटॅचमेंट आहे. दोन दिवसांसाठी जरी ते कुठं गेले ना तरी मी तिला एकदा ओरडले तर ती रडायलाच चालू करते. इतर वेळेला तर मी ओरडल्याचं ती काहीच मनावर घेत नाही, पण पप्पा घरात नसले ना मी तिला ओरडलं की तिला फार वाईट वाटतं आणि ती रडायला चालू करते, पण ह्या वेळेला ती इतकी स्ट्रॉंग होती आणि मला तिच्यासाठी वेगळं टेन्शन घेण्याची अजिबात गरज तिने वाटूनच दिली नाही. स्वामींनीच ते पण केलं आहे, तिला बुद्धी दिली आहे. तर शेवटी एवढंच सांगेन की जिथे तुम्हाला आर्मीवाला कोणी भेटेल ना, तर तुमची जी पद्धत आहे रिस्पेक्ट करण्याची त्या पद्धतीने तुम्ही त्यांचा रिस्पेक्ट करा, कारण ती गोष्ट ते डिझर्व करतात. तसं तर खूप डिझर्व जास्त करतात ते रिस्पेक्ट, पण तेवढा तर आपण देत नाही त्यांना. खरंच खंत आहे या गोष्टीची, पण नाही आता तरी असा जो काळ होता त्याच्यामध्ये तुम्हाला समजत समजलं असेल की काय असतं, त्यांचं काम किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर प्लीज तेवढं रिस्पेक्ट त्यांना देत जा आणि आता सगळं काही छान होईल. आणि चला आता आपण आपल्या रुटीन लाईफला स्टार्ट करूयात. तर मी पण माझे व्लॉग स्टार्ट करेन. सो भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.